हॅलो गाईज, आपल्या Engineer trader यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत स्टॉक्स कसे ॲनालिसिस करतो, स्टॉक्स कसे फाइंड करतो आपण swing ट्रेडिंगसाठी. तर आपल्याला सर्वप्रथम बघायचं आहे तर आपण स्टॉक कसे swing ट्रेडिंगसाठी निवडतो हे निवडता आले पाहिजे स्टॉक्स. त्यासाठी आपण मनी कंट्रोलच्या साईडवर जातो. तर तुम्ही बघू शकता मनी कंट्रोलची साईड सर्च केली मी, मनी कंट्रोलवर आलो. तर आपल्याला मंडेसाठी ॲनालिसिस करायचे swing ट्रेडिंगसाठी, तर आपल्याला स्टॉक्स निवडतो. तर मग मार्केटमध्ये जाऊन टॉप गेनर्समध्ये जायचं आहे. तर टॉप गेनरमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे स्टॉक्स दिसतात. तर आता आपल्याला ॲनालिसिस करायचं मंडेसाठी. तर आपण आता तर हा स्टॉक आहे बी पी सी एल. तर आता मंडेसाठी आपण ॲनालिसिस करायचं आहे. तर आपण आपल्या वॉचलिस्टमध्ये गेलो, ते सर्च करायचं बी पी सी एल आणि तो आपल्या वॉचलिस्टमध्ये ॲड करून घ्यायचा आहे. तर आता आम्ही इथे बघा ॲड केला आहे बी पी सी एल. तर आपल्याला ॲनालिसिस करायचं आहे swing ट्रेडिंगसाठी. तर आपण ते कसे swing ट्रेडिंगसाठी निवडतो तर तुम्ही बघू शकता. तर आता ह्या लेवल जुन्या होत्या, तर या मी आता रिमूव्ह करतो. तर आपल्याला असे स्टॉक निवडायचे जिथून जिथून ब्रेकआउट येणार आहे आणि आपण मंडेसाठी swing ट्रेडिंग करणार आहोत. तर आता हे मी इथे ॲड केलेले आहेत आपल्या.
Pawan Tiwari Finacle, one.
तर इथे मी ॲड केलेले आहेत बघा. आता हे lines, horizontal line, horizontal ray आपण ॲड करून घेतले मी इथे फेवरेटमध्ये. तर आता आपल्याला swing ट्रेडिंगसाठी स्टॉक निवडायचे. तर आपण काय करणार इथे, तर आता हे बघा, तर मी इथे आता ही ड्रॉ करून घेतली. तर आता इथून जर ह्या ब्रेकआउट दिला सहाशे पंचवीसच्या वरती गॅपअप उघडला किंवा ब्रेकआउट आला स्ट्रॉंग असा व्हॉल्यूम सकट, तर आपण तिथे ते स्टॉक swing ट्रेडिंगसाठी बघतो. तर यात पहिला टार्गेट काय असेल तर आपला हा जिथून शार्प सेलिंग आली होती, तर तुम्ही बघू शकता हे सहाशे पंचवीसच्या वरती आला, सहाशे पंचवीस पॉईंट म्हणजे सहाशे सव्वीस पकडा, सहाशे सव्वीसच्या वरती आला विथ हेल्दी कॅन्डल आणि विथ व्हॉल्यूम सकट, तर आपण त्यात एंट्री घेणार. जर समजा इथे सहाशे सव्वीसच्या वरती ब्रेकआउट देऊन आला तर पहिला टार्गेट आपला असेल सिक्स फोर्टी वनचा. अशा प्रकारे आपण स्टॉक्स निवडतो. आता दुसरा स्टॉक्स कुठला आहे तो बघूया. आता हिरो मोटोकॉर्प बघा, हिरो मोटोकॉर्प मी ऑलरेडी ॲड केला होता माझ्या वॉचलिस्टमध्ये. तर हा बघा हिरो मोटोकॉर्प. तर इथे तुम्ही प्रॉपर बघू शकता, तुम्हाला सम समजेल. तर आता आपल्याला काय होतं, आपल्याला एंट्री घ्यायची होती फोर सेवन सेवन फायच्या वरती. तर हे बघा फोर सेवन सेवन फायच्या वरती गॅपअप उघडला आणि स्ट्रॉंग बाईंग आली आणि विथ व्हॉल्यूम सकट आले. बघा तुम्ही इथे बघू शकता. तर इथे जर मी एंट्री घेतली असती फोर सेवन सेवन फायच्या वरती, बघा फोर सेवन नाईन, आपला पहिला टार्गेट काय होता फोर नाईन फाय टू आणि तो अचीव केला आणि त्याच्यानंतर शार्प सेलिंग येऊन तो फोर एट सेवन झिरोला क्लोज दिला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे आपण स्टॉक्स निवडतो swing ट्रेडिंगसाठी. ही एक पहिली साईड झाली मनी कंट्रोल. आता दुसरी साईड कुठली आहे, ती चार्टिंग. ही चार्टिंगची साईड आहे बघा, चार्टिंग डॉट कॉम स्क्रीनर. ह्याच्यावर जायचं, इथे इथे स्टॉक्स भेटतात आपल्याला ब्रेकआउट आणि फिफ्टी टू वीक हायवाले. आता हे बघा, हे एवढे ब्रेकआउटवाले स्टॉक्स आहेत आणि ज्यात व्हॉल्यूम दिसतोय बघा तुम्हाला इथे, हे व्हॉल्यूम आहेत. तर आता हे बघा, समजा डी लिंक, आता डी लिंकमध्ये ॲनालिसिस करायचे तर आपण काय करणार, इथे डी लिंक सर्च करायचा. हे बघा डी लिंक आला, तर हे बघा, कारण की त्या दिवशी त्यात अठ्ठावीस रुपये वाढ झालेली, तर तुम्ही बघू शकता. तर आता हे बघा डी लिंकमध्ये आपल्याला ॲनालिसिस करायचे, तर आपण कशी करणार, तर आता मी काय करणार, इथे स्ट्रॉंग रेजिस्टन्स पहिला ड्रॉ करून घेणार. तर हे बघा इथे ते स्ट्रॉंग रेजिस्टन्स ड्रॉ करून घेतला, बरोबर. कारण की हे बघा मार्केट इथून कसं आलं, इथे पडलेला परत इथे वरती आला, इथे एक रेजिस्टन्स होता म्हणून इथून बघा परत सेलिंग आली, परत इथे आला, परत इथून रेजिस्टन्सवरून परत खाली आला डाऊन, परत इथे बाईंग आली, परत रेजिस्टन्सवरून खाली आला, परत इथे बघा ब्रेकआउट दिलेला पण तो फेकआउट होता. हे बघा इथे सत्ता, इथून परत सेलिंग आली, परत इथे वरती बघा इथे सेलिंग आली, परत इथून आला. आता हे बघा इथे पण ब्रेकआउट द्यायचा होता पण इथे ब्रेकआउट झाला नाही सक्सेस. बघा परत सेलिंग आली, परत ब्रेकआउट. आता जर उद्या आपल्या रेजिस्टन्सच्या वरती म्हणजे थ्री फोर्टी टूच्या वरती जर उघडला किंवा थ्री फोर्टी टूच्या वरती ब्रेकआउट आला तर आपला पहिला टार्गेट काय असेल, तो हा थ्री सिक्स्टी फोरचा. अशा प्रकारे आपण स्टॉक ॲनालिसिस करतो फॉर swing ट्रेडिंगसाठी. हे बघा, आणि असे हेल्दी कॅन्डल बनले पाहिजेत आणि विथ व्हॉल्यूम सकट. अशा प्रकारे आपण स्टॉक सिलेक्शन करतो फॉर swing ट्रेडिंगसाठी. काही डाऊट असेल तर तुम्ही विचारू शकता मला. Thank you. Subscribe करा आणि फॉलो करायला विसरू नका.